नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मंडणगड भोळवली येथील जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळेच्या इमारतीचं नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते भूमिपूजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पूजा गोविलकर यांचा शिवसेनेत प्रवेश. मनसेचे मंडणगड तालुका उपाध्यक्ष मुस्तकीम कारविणकर यांचा राजीनामा. आठव्या महाराष्ट्र राज्य कॅडेट क्युरोगी आणि पुमसे तायक्वांदो स्पर्धेत रोटरी स्कूलची ईश्वरी गोरे हिला कांस्य पदक. सविस्तर वृत्त. मंडणगड तालुक्यातील भोळवली येथील जिल्हा परिषदेच्या पूर्व प्राथमिक शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी शाळेच्या लहानग्या विद्यार्थ्यांसोबत त्यांनी छान गप्पा मारल्या. सर्व शिक्षण प्रेमींप्रमाणे ही शाळा सेमी इंग्रजी व्हावी अशी त्यांची इच्छा असल्याने यासाठी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच शाळेची इमारत उभी राहिल्यावर तिला डिजिटल करून सर्व सोयी सुविधांनी युक्त केलं जाईल अशी ग्वाही देखील याप्रसंगी योगेशदादा कदम यांनी दिली. या भूमिपूजनात मुख्याध्यापक अनंत कोबनाक, तालुका प्रमुख उन्मेष राजे, सरपंच संजनाताई राणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय राणे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शाळाप्रेमी विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील 10 नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून शिवसेना शिंदे गटाच्या पक्षप्रवेशाचा धडाका दिवसेंदिवस चालूच आहे. खासदार सुनील तटकरे यांनी भारतीय जनता पार्टीसोबत युती केली असली तरी मंत्री भरत गोगावले हे देखील खासदार सुनील तटकरे यांना भारी पडत असल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बलाढ्य कार्यकर्त्या स्नेहल जगताप यांच्याशी एकनिष्ठ असणाऱ्या पूजा गोविलकर यांचा आणि त्यांच्या साथीदारांचा महाडमध्ये मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाल्यामुळे महाड नगर परिषद जगताप तटकरे फॉर्म्युला अडचणीत असल्याचं दिसतंय. त्यामुळे महाड नगर परिषद कोणाकडे जाते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
रोजगाराचे मुद्दे जे पहिले तर आम्ही महाड पूरमुक्त करतोय तो मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर <clears throat> जे विकास कामं आत्तापर्यंत जी काय झाली नव्हती ती आम्ही जी काही केलेली आहेत आणि पुढं करतोय तो आमचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विकास कामं ही दिसते आहेत. <clears throat> आज जर आपण पाहिलं कोटेश्वरीची कमान बघा, त्यानंतर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाचं सुशोभीकरण बघा, आमच्या पाण्याची योजनाचं काम 65 कोटी चालू आहे, गटार लाईनचं अंडरग्राऊंडचं काम चालू आहे, विजेच्या कनेक्शनचं काम चालू आहे, त्यानंतर 94 कोटीचे DP प्लॅनचे रस्त्यांची कामं चालू आहेत. त्यानंतर गांधारीच्या पुलाचं, दादलीच्या पुलाचं काम आम्ही सुरू करतोय. आम्ही इथं बाजूला गार्डनचं काम केलेलं आहे. अनेक सरकारीच्या ह्या सभागृह आज जर आपण पाहिलीत कोटेश्वरी तळ्याच्या तिथलं, त्यानंतर हापूस तलाव असेल, त्यानंतर वीरेश्वर तलाव असेल, ही सगळ्यांची सुशोभीकरणं आणि सगळ्यात मोठं काम चवदार तळ्याचं सुशोभीकरण आणि शाहू महाराजांचं सभागृह, ही सगळी कामं आमची ठोस कामं खाली झालेली आहेत. आणि आता भाजी मंडईच्या कामाला सुरुवात करतोय आम्ही. ती गेल्या अनेक वर्ष रखडलेली होती, जेवढी जे जी रखडलेली होती ते आम्ही पूर्ण करतोय. कारण नगर विकास खातं हे एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्यामुळे त्यांनी आम्हाला भरघोस मदत केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षस्थापनेपासून एक वेगळी राजकीय ओळख निर्माण करून बेधडक बिनधास्त पदाधिकारी म्हणून मुस्तकीम कारविणकर यांनी आपली छबी निर्माण केली. पक्षस्थापनेपासून पक्षात काम करून आणि पक्षाचा अजेंडा आणि झेंडा घेऊन आजपर्यंत एकनिष्ठ कार्य केलं. मंडणगड तालुक्यामध्ये त्यांनी वेगळा आदर्श निर्माण केला. आज याच कार्यकर्त्याला राजीनामा देण्याची वेळ का आली? हा कार्यकर्ता एवढा हतबल का झाला आणि त्याला तालुका उपाध्यक्ष पदाचा राजीनामा का द्यावा लागला याबाबत सविस्तर कारण गुलदस्त्यात असल्याचं त्याच्याकडून सांगण्यात आलंय. मुस्तकीम कारविनकर यांनी आपल्या मंडणगड तालुका उपाध्यक्ष पदाचा राजीनामा रत्नागिरी जिल्हा सचिव सचिन गायकवाड आणि माजी जिल्हाध्यक्ष संतोष शिर्के यांच्याकडे सुपूर्द केलाय.
वर्षापासून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्षाचा कार्यकर्ता किंवा एक सहकारी किंवा एक महाराष्ट्र सैनिक तसंच मंडणगड तालुका उपाध्यक्ष पदाची जबाबदारी पार पाडत होतो. पण गेल्या 13 नोव्हेंबर रोजी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मंडणगड तालुका उपाध्यक्ष पदाचा राजीनामा मी जिल्हा सचिव सचिनजी गायकवाड, माजी जिल्हा अध्यक्ष संतोषजी शिर्के यांना मी सोपवला आहे. लेखी स्वरूपात मी सोपवला आहे. मान्य झाले नाही झाले ह्याची कल्पना देखील मला आतापर्यंत नाही, परंतु मी पदाचा राजीनामा दिलाय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा एक महाराष्ट्र सैनिक होतो, आहे आणि राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 13 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर दरम्यान तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि तायक्वांदो फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या मान्यतेने Sai silver oak lawn Shirdi येथे संपन्न झालेल्या 8व्या महाराष्ट्र राज्य कॅडेट क्युरोगी आणि पुमसे तायक्वांदो स्पर्धेत ईश्वरी गोरे हिनं कांस्य पदक पटकावलं. या स्पर्धेत महाराष्ट्रातील अनेक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यामध्ये ईश्वरी हिने कांस्य पदक पटकावलंय. ईश्वरी हिला क्रीडा शिक्षक आणि तायक्वांदो प्रशिक्षक कुणाल चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ईश्वरीचं अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. महाड नगर परिषदेच्या मतदारसंघातील नेते मंडळी मोर्चे बांधणी करत असतानाच आज उबाठातून नगराध्यक्ष पदासाठी चेतन पोटफोडे यांनी महाडमध्ये शक्ती प्रदर्शन करत महाविकास आघाडी समवेत महाड नगर परिषद कार्यालयात जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून महाड शहरातून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाड नगर परिषदेच्या मतदारसंघातील हजारो कट्टर शिवसैनिकांसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज महाड नगर परिषदेची निवडणूक लागली. त्या निवडणुकीसाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या तिघांनी आम्ही मिळून इथं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारी अर्जात प्रामुख्याने थेट नगराध्यक्ष म्हणून मी चेतन पोटफोडे असा अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर आम्ही काही वेळात आणि अजून उद्या आणि परवा अशा 2 दिवसात इतर नगरसेवकांचे अर्ज आम्ही दाखल करणार आहोत. खऱ्या अर्थाने या महाड शहराला ज्या सर्वांगीण विकासाची गरज आहे अशा अनेक मुद्दे घेऊन मी या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरा जात आहे. आपण बघितलं की महानगरपालिकेची सत्ता अनेक वर्ष ज्यांनी भोगली ते आजही हात जोडून विनंती करतात की आम्हाला एकदा सत्ता द्या, आम्ही हे करू, आम्ही ते करू. लोकांनी त्यांना नाकारायचं ठरवलंय. दुसरे आहेत ज्यांनी प्रशासकाच्या काळामध्ये 4 वर्ष एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला असे बॅनर लावले. खरं तर महाडकरांना ते कुठेही पाहायला मिळत नाही त्यांचा विकास. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आल्यामुळं एक तिसरा पर्याय म्हणून महाविकास आघाडी किंवा सत्तेची बाजू म्हणून महाविकास आघाडीकडे जनतेने बघायचं ठरवलंय. म्हणून खऱ्या अर्थाने मी हा अर्ज दाखल केलेला आहे.
बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर ते शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 या कालावधीत राजस्थान येथील अबू रोड येथे असलेल्या ब्रह्मकुमारीज मुख्यालयातील आनंद सरोवर येथे मन आणि धन व्यवस्थापन संदर्भातील तिसरं राष्ट्रीय सेवा शिबिर संपन्न झालं. या शिबिरातील अनुभव कथनाचा कार्यक्रम खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथे संपन्न झाला. यावेळी सुनीलभाई विंचू यांचं स्वागत ब्रह्मकुमार अमोल बुटाला आणि मिश्रा सर यांनी फेटा घालून तर माता बहिणींनी तिलक लावून केलं. खेड येथील सुप्रसिद्ध CA Sunil Vinchu यांनी त्यांचा अनुभव यावेळी कथन केला. खेड सेंटरच्या गीता बहेनजी, स्वरूपा बहेनजी यांच्यासह सर्व सदस्या यावेळी उपस्थित होत्या. मराठा क्रांती स्वराज्य संघटनेचे तालुका संघटक हबप राजेंद्र श्रीपत मोरे माऊली यांच्या मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. तरी सर्व पदाधिकारी आणि भाविकांनी तीर्थप्रसादाचा आणि दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. शेतकरी कामगार आणि प्रकल्पग्रस्त विकास मंडळ लवेल संचलित Gyanvikas Vidyamandir English Medium High School and Doctor M. R. Shinge Junior College Arts, Commerce, Science and Vocational Training Institute Lavel येथे 14 नोव्हेंबर 2025 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शाळेचे चेअरमन डॉक्टर मधुकर शिंगे, मुख्याध्यापक पवार तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. 108 वर्षाची परंपरा असलेल्या प्रति पंढरपूर श्री क्षेत्र भोळवली येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या सप्ताहात नामदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून श्री विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन भाविक आणि गावकऱ्यांशी संवाद साधला. या प्रसंगी सर्व भाविक भोळवली ग्रामीण मंडळ आणि मुंबई मंडळाचे सदस्य उपस्थित होते. समता फाउंडेशन वालावलकर रुग्णालय डेरवण आणि कुणबी हितवर्धिनी सेवा संघ दापोली यांच्या सहकार्याने शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी दापोली येथील जिल्हा परिषद शाळा साकुर्डे नंबर 2 येथे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू लेन्स शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा लाभ नागरिकांनी मोठ्या संख्येनं घेतला.
खेड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025ची घोषणा झाली असून शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या आशीर्वादाने तसेच आपले लोकप्रिय आमदार आणि गृह राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाने प्रभाग क्रमांक 1 मधून युतीचे उमेदवार वर्षा तुषार सापटे आणि श्री निकेतन अनंत पाटणे यांचे निवडणूक नामनिर्देशन पत्र भरण्याकरता रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी ठीक 12 वाजता खेड नगर परिषद कार्यालय येथे प्रभागातील सर्व आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांनी उपस्थित राहून उमेदवारांना भरघोस पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दापोली तालुक्यातील वळण लोबरेवाडी येथून 11 नोव्हेंबर 2025 रोजी 67 वर्षीय सुनंदा भागोजी काटकर हरवल्या आहेत. तरी कोणाच्या पाहण्यात आल्यास संजय काटकर 9373704301 यांच्याशी संपर्क साधावा. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.